शहरामध्ये चांगला विकास होतोय आणि त्या विकासाचे या ठिकाणी पाहणी करण्यासाठी दादा आज आले होते.
याच्यामध्ये खरं पाहिलं तर जी चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होती, दोन्ही मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल होतात. एक समाधान मुंडेचा व्हिडिओ व्हायरल होतोय, शिवराज दिवटेचा व्हिडिओ व्हायरल होतोय. या दोन्ही व्हिडिओकडे कसं पाहता?
अपा तो जो प्रकार आहे तो प्रकार जे आहे तर त्या प्रकारामध्ये ज्या मुलांनी ते कृत्य केलेलं आहे त्यांच्या कुटुंबातले सध्या लोक त्यांना वैतागलेले आहेत. म्हणजे ज्याच्या कुटुंबातले आईवडील सध्या ज्या मुलाला वैतागलेले असतात ते मुलं समाजाला वेदनादायी ठरतात आणि त्यांनी या ठिकाणी व्यसनाधीन होऊन त्या तरुण मुलांनी या ठिकाणी जे काही ड्युटीवर हल्ला केला त्या ड्युट्याचा कुठलाही संबंध नव्हता त्या भांडणाशी. मात्र ते नशामध्ये असल्या कारणानं त्याला कोणाला मारावं, कसं मारावं, किती मारावं आणि कशा पद्धतीने मारावं तो भानावर राहिलेला नाही. म्हणजे असे जर तरुण व्यसनाधीन होऊन जर असं शांतता सुव्यवस्था प्रश्न निर्माण करत असतील, या सामान्य माणसावर असा अन्याय करत असतील तर निश्चितच तरुणांना या ठिकाणी व्यसनमुक्त होण्यासाठी चांगली दिशा घेतली पाहिजे. परळीमध्ये एक सामाजिक चळवळ चळवीत असताना निश्चितच तरुणांना